आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी येत्या सोमवारी शिवसेना खासदारांची बैठक बोलावली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपासोबत युती करायची की नाही याबाबत शिवसेना खासदारांची मतं यावेळी जाणून घेतली जाणार आहेत. त्यानंतरच युती करायची की नाही याबाबतचा अंतिम निर्णय घेण्यात येणार असल्याचं समजतंय. आगामी निवडणुका स्वबळावर लढवायची घोषणा Uddhav Thackeray यांनी याआधीच केली आहे. त्याबाबत आता शिवसेना घुमजाव करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. विधानसभा निवडणुकीसाठी बिहार फॉर्म्युल्यावर शिवसेना ठाम आहे. विधानसभा निवडणुकीत पन्नास पन्नास टक्के असं जागा वाटपाचं सूत्र असावं अशी शिवसेने शिवसेनेची भूमिका आहे. याचाच अर्थ शिवसेनेला विधानसभेच्या एकशे चव्वेचाळीस जागा हव्यात. मित्रपक्षांच्या वाट्याच्या वीस जागा भाजपनं द्याव्यात असं शिवसेनेकडून सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे नवी दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. राम, सोमवारी जी बैठक होणार आहे खासदारांची त्यामध्ये एकंदरीत युतीबाबतचा निर्णय स्पष्ट होणार आहे. पण सध्या तुम्ही दिल्लीत आहात, एकंदरीत तिथल्या खासदारांशी बोलणं झाल्यानंतर किंवा एकंदरीत तिथलं वातावरण पाहता काय वाटतंय, युती होण्याची शक्यता आहे का? शिवसेनेच्या खासदारांची काय मत आहेत?
बिलकुल, ही बैठक आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि मी वारंवार शिवसेनेमधले जे माझे सूत्र आहेत किंवा खासदार आहेत, मंत्री आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय आणि सर्वच खासदारांना ही युती हवी आहे. सोमवारी जी बैठक होणार आहे ती बैठक खऱ्या अर्थानं वादळी असणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजेच की Uddhav Thackeray यांनी स्वतःहून ही बैठक बोलवली आहे आणि त्यामुळं स्वतःहून बैठक बोलवल्यानंतर खासदारांची मतं सुद्धा यामध्ये जाणून घेतली जाणार आहे. दुसरा मुद्दा, ही बैठक खासदारांसाठी महत्त्वाची असणार आहे कारण ही अंतिम बैठक असणार आहे आणि खासदारांना आपापलं मत उघडपणे या बैठकीमध्ये मांडावं लागणार आहे आणि याच बैठकीच्या नंतर Uddhav Thackeray निर्णय घेणार आहेत युती संदर्भातचा. अनेक खासदारांनी सुद्धा आता पत फ्लेक्स असतील, बोर्ड असतील आणि निवडणुकीचे पत्रक जे आहेत ते छापण्यासाठी सुरुवात केलेली आहे, परंतु त्यावर नरेंद्र मोदी यांचा फोटो टाकावा की नाही टाकावा, लावावा की नाही लावावा या संदर्भातचे सुद्धा स्पष्टीकरण अद्याप झालेलं नाहीये. त्यामुळे सर्व निवडणुकीचे काम का काम जे आहे ते रखडलेलं आहे, खर्च आहे तो वाढत जात आहे, त्यामुळे अंतिम रूप याला द्यावं यासाठीच ही बैठक असणार आहे.
हम्म.
मी चर्चा केलेली आहे अनेक खासदारांशी, सर्वच खासदारांचं एकमत आहे ते म्हणजेच की युती व्हावी. आता सोमवारी हे सर्व एकमत जे आहेत खासदार ते Uddhav Thackeray यांच्यासमोर मांडणार आहेत आणि त्यानंतर Uddhav Thackeray आपला निर्णय जो आहे तो सांगणार आहे.
निश्चित.
खरं तर चर्चा चालली होती की पंतप्रधान मोदी आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये चर्चा होऊन या संदर्भातचा अंतिम तोडगा निघेल, परंतु त्यापूर्वी खासदारांचं मन जाणून घेतलं जाणार आहे आणि त्यानंतरच पक्षाची भूमिका Uddhav Thackeray यांची भूमिका ठरणार आहे आणि यावरूनच ठरणार आहे युती होणार आहे की नाही आणि त्यासाठी सोमवारची वाट बघावी लागणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. निश्चित. धन्यवाद रामराजे या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला. तर सोमवारच्या बैठकीतच युतीबाबतचा अंतिम निर्णय आपल्यापर्यंत येणार आहे.